राम राम मंडळी, मी पूनम पाटील. मना यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत शे. मी मस्त झटपट असं चिकन बनाई राहिनो. त्यानासाठी मी अर्धा किलो चिकन लेल शे, मस्त धुई लेल शे. देखा, त्यामा पुदिनाना पानं आणि कोथिंबीर बारीक चिरीसन टाकेले. अद्रक लसणनी पेस्ट टाकेल शे 1 चमचा इतली, छोटा चमचा. दोन मोठा कांदा चिरी लेलेत, त्या टाकेले. बारीक चिरी लेलेत उभा, त्या टाकेले. त्यामा मी चवीनुसार मीठ टाकेले. हे देखा, मग मी मसाला टाकेलेत. 1 चमचा इतलं लाल तिखट शे, अर्धा चमचा हळद शे, कांदा लसण मसाला आणि 1 मोठा चमचा इतलं खानदेशी मसाला टाकेले, मिक्स मसाला. हातवरी मस्त मिक्स करलेले मी. बटा पीस, चिकनना पीस त्यामा मिक्स करलेले देखा. आणि 15 ते 20 मिनटं मी हाई बाजूला ठेवलं होतं. मग त्यानंतर मी एक कुकर लिधा, कुकर चांगला तपाडा. मग त्यामा मी 1 मोठा चमचा इतलं तेल टाक. तेल तपनावरी मी दोन तुकडा दालचिनीना टाकात.
कोणाचे?
दोन तेजपत्ता टाकात. आणि तीन काळ्या मिरी टाकेले देखा.
बरोबर आहे.
इसले चांगलं होऊ दिनं, अर्धा मिनिटभर परताई लिधं. मग आपण ते चिकन बाजूला ठेवलं होतं ना, ते यामा टाक. आणि मिक्स करलेले. मसाला बनावाना जर कटाया उना ना, हे भाजी एकदम पटकन होस. तुम्ही यामा कमी बी पाणी टाकू शकता, तुम्हाला जर कमी रसा लागाव होई तर.
नाही.
काय दाखवायला बोलवलं मला?
हा देखा, मी खालीवर करलेले शे.
कसं दिसतं?
मस्त. मसाला त्यामा बटा मुराई जायले.
करायचं ना.
नंतर मी 1 ते 1.5 ग्लास इतलं पाणी मस्त गरम करलीन तर त्यामा टाकेल होतं.
काहीच आणलं नाही.
परत खालीवर करली तर आणि झाकण लाईसन तीन शिट्ट्या होऊ देण्यात. मस्त बाजरीनी भाकर, कालामोळीसन खावानी भाजी. हाय देखा, मतलब आपली भाजी पटकशीन रेडी हुई जायले. तुमले व्हिडिओ आवडणे असेल तर लाईक, शेअर करा, कमेंट करीसन सांगजात बरं बहिणीसवने.